रुग्णवाहिका चालक सहा महिने विनावेतन आर्थिक अडचणीत आलेल्या रुग्णवाहिका चालकांचे कामबंद आंदोलन या कामबंद आंदोलनामुळे होते रुग्णांची हेळसांड प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच जिल्हा रुग्णालय वाधिनस्थ संस्थामधील रुग्णवाहिकांसाठी बाह्य स्रोताने चालक पुरवणाऱ्या कंपनीने सहा महिन्यापासून चालकांचे वेतनच अदा केले नाही त्यामुळे आर्थिक अडचणीत आलेल्या चालकांनी सोमवारी कामबंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केले परिणामी याचा सेवेवर परिणाम झालाय यामुळे रुग्णवाहिका चालकांनी याबाबत आरोग्य प्रशासनाकडे पाठपुरावा केला आरोग्य विभागाने संबंधित यंत्रणेला नोटीस बजावणी याची दखल घेतली गेली नाही त्यामुळे चालकांनी सोमवारी कामबंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले कामबंद असल्याचा परिणाम रुग्णसेवेवर झाला आहे वाहन चालक कर्मचारी संघटनेचा आरोग्य केंद्रातील वाहन चालक कर्मचारी संघटनेचा प्राथमिक आरोग्य केंद्रातील वाहन चालक कर्मचारी संघटनेचा प्राथमिक आरोग्य केंद्रातील वाहन चालकाचा गेल्या आठ महिन्याचा पगार प्राथमिक आरोग्य केंद्रातील वाहन

पाहिजे आठ आठ महिने ड्रावरला राबून घेणार शासनाचा आठ आठ पाहिजे बिनपारी या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ अॅडे यांनी